हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं ज्वेलरी अँड फॅशन या चॅनलवरती. मी तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओज घेऊन येत असते. तसा पावसाळा लागलेला आहे. पावसाळ्याचे कपडे, तुम्ही फिरायला जात असाल आणि तुमच्याकडे कोणते कोणते कपडे असायलाच हवेत, ते मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमधून नक्की सांगणार आहे. आणि हे जे ड्रेसेस आहेत ते तुमच्याकडे असायलाच हवेत पावसाळ्यात तरी ॲटलिस्ट. आणि यातले जे काही आहेत ते तुम्ही उन्हाळ्यातसुद्धा यूज करू शकता घरा घरच्यासाठी. बट हे जे आहे ते काही असंच आपण या चॅनलवरती beauty, wellness and travel and many more गोष्टी ज्या आहेत त्या डिस्कस करत असतो. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरुवात करूया. आजचा जो पहिला ड्रेस आहे व्हाईट. व्हाईट कलर हा पावसाळ्यात खूप जास्त सुंदर दिसतो, खूप जास्त इलेगंट दिसतो. आणि विशेष म्हणजे असे फ्रॉक्स घातल्यानंतर त्याच्याखाली तुम्ही शूज घाला, सँडल घाला, चप्पल घाला, फुटवेअर कोणतंही असू देत, शॉर्ट लेंथची लेगिन्स, शॉर्ट पॅन्ट वगैरे यूज करून घ्या, तुमचा अतिशय सुंदर लुक तयार होणार. हे सेकंड फोटोमध्ये जे शूज घातलेले आहेत तसे. आणि ह्या फोटोची सध्यासुद्धा खूप ट्रेंड आहे. जसं मी तुम्हाला फोटोसुद्धा दाखवत आहे तसंसुद्धा तुम्ही हे काढू शकता. मिरर फोटोचा खूप जास्त ट्रेंड आहे त्यामुळे. त्यानंतर हा pink colour, pink, green, neon colour, then yellow colour, sky blue colour, हे जे कलर आहेत हे पावसाळी कलर आहेत. आणि हे पावसाळी कलर थोडे पावसाळ्यात जास्त उठवून दिसतात, असे थोडे ब्राईट कलर. स्लीवलेस असेल, स्ट्रेपलेस असतील, हे जे कलर आहे इफ तुम्हाला अलाउड असेल, अलाउड म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः त्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल असायला हवं. कम्फर्टेबल आणि तुम्ही बाहेर फिरायला जातो म्हटल्यानंतर ते आपल्याला स्वतःला ऑकवर्ड न वाटल्यापेक्षा जसे आपण ड्रेस घातलेले आहे तसे ते कॅरी करता आले पाहिजे. आणि फिरणं म्हटल्यानंतर दिवसभर त्या ड्रेसमध्येच असणं, त्यानंतर कुठली डस्टिंग वगैरे आणि कुठे बसतो आपण, कुठे जातो तेही नसते माहीत त्यामुळे. सो असे सनग्लासेस हे फ्रॉक्सवरती खूप जास्त क्यूट दिसतात, प्रत्येक पर्सनॅलिटीला सूट होतात. हा जो फ्रॉक आहे हा मी पर्सनली ऑर्डर केलेला आहे. तुम्हालासुद्धा ऑर्डर करायचं असेल लिंक टाईप करा, लिंक नक्की मिळून जाणार. आणि याच्यानंतरसुद्धा सगळे जे कपडे आहेत ते मी ऑनलाईनच तुम्हाला सर्च करून सांगितले आहे. ऑनलाईन याच्यासाठी सर्च करून सांगितलेले आहे. तुम्हाला जर लिंक हवी असेल तर लिंक ती नक्की भेटणार तुम्हाला. Red colour, pink colour, yellow colour, यात मल्टी कलर खूप सगळे आहेत. आणि मल्टी कलरसोबतच जे क अजून फ्लावर प्रिंट, त्यानंतर बेल्टचे ड्रेस, पफ स्लीव्ज आणि पावसाळ्यात खूप जास्त सुंदर दिसतात. माझे पर्सनली फेवरेट आहेत. कॉलर ड्रेसेस म्हणू नका, असे प्रत्येकच आहेत. पण यातले जे मला स्वतःला पर्सनली जेवढे जेवढे कपडे आवडलेले आहेत तेवढे. शॉर्ट ड्रेसवरती तुम्ही गुडघ्याच्या पर्यंत ड्रेसवर तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर असे लाँग फ्रॉक्स तुम्ही घेऊ शकता. You can use any of them, but जर तुम्ही कम्फर्टेबल नसाल शॉर्ट फ्रॉक्सवरती, तो वरती जातो वगैरे असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही लाँग फ्रॉककडे सुद्धा वळू शकता किंवा या शॉर्टमधलाच एक नंबर मोठा मागवायचा, एक किंवा दोन नंबर तुमच्या हाईट आणि वेटनुसार, त्यातला त्यातलीच लेंथ खूप मोठी येऊन जाते. हा आहे येल्लो कलरचा ड्रेस. हे आतापर्यंतचे सगळे जे ड्रेसेस आहेत मी तुम्हाला खूप जास्त सर्च करून तुमच्या व्हिडिओमध्ये आणलेले आहेत, कारण हे जे लाँग ड्रेसेस आहेत हे उन्हाळ्यामध्ये खूपच कमी भेटतात आणि भेटले तरी याची लेंथ पण ही पावसाळ्यामध्ये सॉरी पावसाळ्यामध्ये हे असे ड्रेसेस पायाच्या अँकलपर्यंत जर असतील ना तर खूप कमी आहेत. गुडघ्यापर्यंतचे तुम्हाला सगळे ड्रेस भेटून जाणार, पण अँकलपर्यंतचे ड्रेस भेटत नाही आणि भेटले तरी ते शॉर्ट करावं लागतात. शॉर्ट केल्यानंतरसुद्धा ते विचित्र दिसतात. जसे आहेत ते तसे वापरले तरच ते छान दिसतात. सो हा जो आपला व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आणि हा येलो जो ड्रेस आहे ना हा याची पण लिंक हवी असेल तर नक्की सांगा. So this is our video. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलचं बेल आयकन दाबायला विसरू नका. नवीन असाल तर मागचे सगळे व्हिडिओ जाऊन बघा. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.